चला विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, 28 तारीख जवळजवळ येत आहे आणि जे काय विद्यार्थी राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा अभ्यास करतायत विद्यार्थी मित्रांनो, त्यांची धाकधूक वाढत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा वेळेतच होणार आहे का की पुढे ढकलली जाणार आहे याच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अजून गोंधळ निर्माण झालेला आहे. एक संभ्रमाची अवस्था या ठिकाणी निर्माण होत आहे. वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलवरती वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातून जी काही मंडळी असतील अशांची स्टेटमेंट या ठिकाणी बघायला भेटत आहेत की आयोगाला आम्ही विनंती करतोय की ही परीक्षा जी काय आपत्ती ओढावलेली आहे, ह्या आपत्तीमुळं जे काय पूर परिस्थिती आलेली आहे यामुळं विद्यार्थ्यांना वेळेत सेंटरवरती पोहोचता येणार नाही आणि त्या कारणानं परीक्षा पुढे ढकलावी, अशी वेगवेगळे स्टेटमेंट या ठिकाणी इमेजच्या स्वरूपातून जे काही ट्विट केलेले असतील, जे काही आयोगाला मेल केलेले असतील, अशा वेगवेगळ्या माध्यमातून जी काही विनंती केली जाते आयोगाला, तर आयोगाने त्यावरती एक स्पष्टीकरण दिलेलं आहे, ते पण आपण पाहणार आहोत. ही परीक्षा खरंच पुढे जाणार आहे का त्याच्याबद्दल आपण एक तुम्हाला थोडक्यात एक चर्चा करणार आहोत. परंतु आयोगाने काही वेळापूर्वी आत्ताच एक नोटिफिकेशन या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेलं आहे की उमेदवारांना परीक्षाबाबत ठळक सूचना, त्या पण या ठिकाणी आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काही स्टेटमेंट बघितलेलं आहे बघा, पूर परिस्थितीमुळे 28 सप्टेंबरची जी काय राज्यसेवा परीक्षा आहे ती राज्यसेवा परीक्षा या ठिकाणी कशा पद्धतीने पुढे जाणार आहे का नाही त्याच्याबाबतचं एक स्पष्टीकरण आहे. बघा, 28 सप्टेंबरची राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे जाणार का हे तर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. प्रश्नचिन्ह व्यवस्थित पाहत जा. MPSC दिले त्याचे उत्तर बघा, राज्यातील मराठवाडा, खानदेश आणि विदर्भात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे 28 सप्टेंबर रोजी होणारी जी काही पूर्व परीक्षा आहे ही महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी उमेदवार आणि राजकीय नेत्यांनी केली आहे. मात्र बघा, मात्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा नियोजित वेळेनुसारच होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. आयोगाच्या म्हणण्यानुसार परीक्षा घेण्यासाठी कोणतीही अडचण नाही, परंतु परीक्षा घेण्यासाठी कोणती अडचण नाही, साहजिकच आहे, परीक्षा घेण्यासाठी त्यांना काही अडचण नाही, पण जे काही विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी जाणार आहेत याचा विचार केलेला आहे का आयोगाने? अजिबात नाही. आयोगाने फक्त त्यांचा स्वतःपुरता विचार केलेला आहे. ते काय म्हणतायत की परीक्षा घेण्यासाठी कोणतीही अडचण नाही. अहो, घेण्यासाठी नाही अडचण, परंतु देण्यासाठी परीक्षा सेंटरवरती पोहोचण्यासाठी अडचण आहे ना विद्यार्थी मित्रांना. विद्यार्थी मित्रांचा या स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी वर्गाचा आयोगाने यामध्ये कोणताही विचार केलेला दिसत नाही असं यावरून स्पष्ट दिसत आहे. का तर त्यांनी घेण्यासाठी म्हणजे त्यांच्या बाजूने विचार केलेला आहे, एकाच बाजूने विचार केलेला आहे, विद्यार्थ्याच्या बाजूने विचार केलेला नाही. तुर्तास असं एक नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला भेटलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण कधीही विद्यार्थ्याच्या बाजूने खंबीरपणे विद्यार्थ्याच्या बाजूने उभा आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आता जरी आयोगाच्याच बाजूने जर विचार केलेला असेल तर काही वेळाने हे स्टेटमेंट बदलू पण शकतं. परंतु तुर्तास आपण अभ्यास करत आहात, आपल्या मनामध्ये कोणतीही गोंधळाची परिस्थिती संभ्रमात अवस्थेत तुम्ही जाऊ नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे काही डायरेक्शन आहे, आपलं जे काही कन्सल्टन्सी आहे, ते तुमचं डायरेक्शन एकदम योग्य दिशेनं फक्त 28 या तारखेनंच ठेवा आणि त्याच दिवसापर्यंत राहिलेल्या 2-3 दिवसात जो काही राहिलेला अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करा. एक्झाम पोस्टपोन्ड होईल किंवा नाही होईल ती गोष्ट वेगळी, परंतु आपली जी तयारी 28 सप्टेंबरची आहे तीच तयारी कंटिन्यू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आपला जो काही आत्मविश्वास आहे तो ढासळून देऊ नका. दुसरी गोष्ट, ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजूनही विश्वास बसत नाही की 28 तारखेलाच होणार आहे किंवा अजूनही वाटतंय की पुढं जाईल, तर विद्यार्थी मित्रांनो आपलं जे टार्गेट आहे, तुम्ही ही परिस्थिती आत्ताच्या 10 दिवसात झालेली आहे, परंतु अभ्यास करताना आपलं जे टार्गेट आहे ती जे डेट 28 सप्टेंबर जी डिक्लेअर झाली होती त्याच डिक्लेअरनी त्याच दिशेनं तुमचं जे काय आहे ते पाऊल पडलं पाहिजे. एक्झाम पुढं जाऊ अगर कॅन्सल होऊ हा तो आयोगाचा निर्णय असेल, परंतु तुम्ही कसलंही मनातून एक शंकाही मनात न ठेवता तुम्ही 28 तारखेची तयारी ही जबरदस्त तुमच्या नियोजित वेळेनुसार असून द्या. आयोग अजूनही सांगतंय की नियोजित वेळेनुसारच परीक्षा होणार आहे, तर ठीक आहे, होऊन द्या, परंतु तुम्ही मनात कोणतीही संभ्रमावस्था ठेवू नका. कारण काय असतं, थोड्या थोड्या क्षुल्लक गोष्टीवरून तुमचं जर मन विचलित झालं तर तुमच्या होणाऱ्या परीक्षेवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आयोगाने जे डायरेक्शन दिलं 28 तारखेचं त्याच दिशेनं तुम्हाला वाटचाल करायची आता तरी तुर्तास, कारण आयोगाने पुढे जाऊन बघा हो का 28 सप्टेंबरसाठी तुम्हाला हे या ठिकाणी सूचना सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. मग मला काय म्हणायचं आहे की आयोग आत्ता जे सांगते त्यावरती विश्वास ठेवा, जे काय टेलिग्राम चॅनलला पडतं त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस फायनल आयोगाचं नोटिफिकेशन आहे त्यावेळेसच त्या ठिकाणी तुमचा विश्वास ठेवायचा आहे. पण अभ्यास करत असताना मनात गोंधळाची परिस्थिती निर्माण करू नका, का तर तुमचं मन विचलित जर झालं तर आजपर्यंत केलेल्या अभ्यासावरती पाणी फिरू शकतं आणि एक एका अर्ध्या अर्ध्या मार्काने तुमचा रिझल्ट या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळं जेव्हा आयोगाचं नोटिफिकेशन येईल त्याच वेळेस तुमचा त्यावरती विश्वास ठेवला पाहिजे तर असं मला वाटतं. आणि आयोगाने सांगितलं की त्यांना परीक्षा घ्यायला काय अडचण नाही. मग आता जे काय उमेदवारांकरता ठळक सूचना या ठिकाणी आयोगाने दिलेल्या आहेत त्या सूचना मी एक थोडक्यात सांगतो बघा. परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून जे काय हॉल तिकीट दिलेलं असेल, प्रवेशपत्र दिलेलं असेल, तेच प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते मूळ मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेशपत्र सोबत आणायचं आहे. उमेदवारांनी आयोगाच्या संकेतस्थळावरती जे काही गाईडलाईन्स दिलेल्या असतात एक्झामिनेशनसाठी त्या गाईडलाईन्स या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचनांचं काळजीपूर्वक अवलोकन करायचे. तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केलं त्याच्यावरतीही तुम्हाला सूचना दिलेल्या असतात, त्या सुद्धा सूचना तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि त्याचं पालन करायचे. परीक्षेसाठी जे काही विहित परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या वेळापूर्वी 1.5 तास अगोदर सांगितले, 1.5 तास उपस्थिती तुमची अगोदर असणं आवश्यक आहे. बघा, सध्या आपत्ती ओढावलेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, महापुराचं संकट या ठिकाणी महाराष्ट्रावरती आलेलं आहे. ईश्वर करो की जे काय अडचणीत हा शेतकरी वर्ग सापडलेला आहे, ती परिस्थिती सापडलेली आहे, त्यांना व्यवस्थित सुखरूप ठिकाणी व्यवस्थित ठेवण्याचं मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, अशी परिस्थिती देखील असताना आयोगाने जर 28 सप्टेंबरला परीक्षा घेतलीच तर विद्यार्थी मित्रांनो तुमची सर्वस्वी जबाबदारी आहे की परीक्षेच्या वेळेच्या अगोदर 1.5 तास अगोदर त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुम्हाला हजर व्हायचंय आणि त्या वेळेतच तुम्हाला त्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, पुढची ओळखीच्या पुराव्यासाठी तुमच्याकडे जे काही नवीन विद्यार्थी अजूनही पण फर्स्ट टाइम परीक्षेला जाणार आहात विद्यार्थी मित्रांनो, असे विद्यार्थी मित्रांनी लक्षात असू द्या, तुमच्याकडे ओळखीचा पुरावा म्हणून तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा लायसन्स या तिन्हीपैकी तुमचं एक कोणतंही ओळखपत्र तुमच्यासोबत ओरिजिनल डॉक्युमेंट असणं खूप गरजेचं आहे. बघा, त्यापैकी एक ओळखपत्र तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पासपोर्ट सुद्धा चालतो. बघा, पासपोर्ट किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र असेल ते पण चालतंय, पॅन कार्ड चालतंय, स्मार्ट कार्डचे प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा या ठिकाणी चालतंय. बघा, त्यानंतर परीक्षा कक्षात तुम्हाला परीक्षा कक्षामध्ये तुम्ही प्रवेश केला तर तुमच्याकडे भ्रमणध्वनी किंवा दूरसंचार इतरांशी संपर्क साधण्याचं जे काय असं माध्यम आहे, इलेक्ट्रॉनिक कसलीही मीडिया तुम्हाला सोबत घेऊन जाता येणार नाही. कसलंही इलेक्ट्रॉनिक साधन असेल ते तुम्हाला सोबत घेऊन जाता येणार नाही. जर असं गैरवर्तन करताना आढळल्यास तुमच्यावरती कारवाई होईल आणि तुम्हाला बाहेर हाकलून दिलं जाईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परीक्षेला प्रतिबंध करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा केंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक अथवा पालक, अनधिकृत व्यक्ती यांना फिरण्यास सक्त मनाई आहे. असं कुणीही तुम्ही सोबत नेलेल्या व्यक्तीला आसपास कुठं ग्राउंडच्या त्या गेटच्या आतमध्ये प्रवेश देऊ नका, बाहेरच उभा करा परीक्षा वेळ होई परीक्षा संपेपर्यंत. ठीक आहे. परीक्षेवेळी तुम्हाला या ठिकाणी कोणताही मद्यपान केलेलं आढळल्यास त्याच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. पडताळणी तपासणीसाठी संदर्भातील कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक आसन म्हणजे तुम्हाला आतमध्ये सोडल्यानंतर तुमचं हॉल तिकीट वगैरे चेक केलं जाईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर तुमचा जो काय आसन क्रमांक आहे तो शोधायचा आहे आणि त्या ठिकाणी शांतपणे बसायचा आहे. तुम्हाला जर काय अडचण आली तर पाठीमागच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या विद्यार्थ्याला कसलाही प्रश्न विचारायचा नाही, बोलायचं नाही. जो काय आपला एक्झामर आहे त्याच्याकडेच तुम्हाला आवश्यक असणाऱ्या अडचणी किंवा तुम्हाला काय आवश्यक असणारं जे काय बोलायचं ते त्यांनाच विचारायचे. कसलेही किरकोळ कारण असू द्या त्यांनाच बोलायचं आहे. इतर विद्यार्थ्याला तुम्ही शेजारी पाजारी कुणाला हा बोलायचं नाही. बघा, आणि जर त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय आयोगाच्या सूचनाचं जर पालन तुम्ही केलं नाही, उल्लंघन केलं तर तुमच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. त्यानंतर परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनाचे पार्किंग करता चरित्याने ज्याचा व्यवस्थित सोय करायची, पार्किंगची सोय केलेली नाही. त्यानंतर प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तसेच प्रवेश प्रमाणपत्रावर दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करून तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक, विषय सांकेतिक इत्यादी तपशील योग्य प्रकारे नमूद करायचा आहे. आता ही अडचण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वारंवार पेपर दिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना नाहीत, पण एखादा विद्यार्थी नवीन त्या ठिकाणी परीक्षा द्यायला जातो आहे अशा विद्यार्थ्यांकरता ही सूचना खूप महत्त्वाची आहे. तुम्ही अगोदर याची तुमचा आसन क्रमांक असेल बघा, परीक्षेचं नाव असेल, बैठक क्रमांक असेल आणि संच क्रमांक आणि विषय सांकेतिक क्रमांक ह्या गोष्टी तुम्ही अगोदर 3 ते 4 वेळेस, कमीत कमी 3 ते 4 वेळेस प्रॅक्टिस या ठिकाणी अगोदरच करून घ्या आणि त्यानंतरच परीक्षेला गेल्यानंतर त्या ठिकाणी ती माहिती भरा. जर तुम्हाला तरीही तुमचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी एकदम ढिला झाला, तुम्हाला कॉन्फिडन्स या ठिकाणी तुमचा कमी झाला, तर अशा वेळेस काय करायचं, जो काही एक्झामिनर असेल त्याला ह्या सर्व गोष्टी विचारायच्या आहेत आणि त्यानंतरच त्या ठिकाणी नमूद करायचं आहेत. तुम्ही जर थोडाही चुकला तर तुम्हाला ती उत्तरपत्रिका परत उपलब्ध करून दिली जात नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. का तर विद्यार्थी मित्रांनो एक जर ही किरकोळ गोष्ट आहे, पण जर चुकली तर तुम्ही केलेल्या अभ्यासावरती वर्षभर पाणी फिरणार आहे, परत पुढच्या वर्षी तुम्हाला पेपरला बसता येईल, तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी संयम ठेवणं पण खूप गरजेचं आहे. त्यामुळे आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास ढासळला नाही पाहिजे. शेवटची सूचना काय सांगते, कोणत्याही प्रकारे गैरवर्तन गैरप्रकार करण्याचा प्रयत्न करीत असल्यास आढळून जरी आलं तरी आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या काही सूचनांचे उल्लंघन केल्यास परीक्षेचे उमेदवारी रद्द करण्यास संबंधितावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार, लक्षात असून द्या, स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येणार आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी आयोगानं दिलेल्या आहेत. याचा अर्थ की 28 तारखेला परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आता ही काय गोष्ट आहे, आयोग शेवटच्या क्षणापर्यंत अजूनही काय निर्णय घेतो का, बदलू शकतो का, याच्याबद्दल जर काय नोटिफिकेशन आलंच आणि आमच्या हाती जर काय माहिती लागली तर आम्ही तुर्तास आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. मी तुर्तास या ठिकाणी आत्ता सांगेल की 28 तारखेला आत्ताच्या वेळेपर्यंत एवढी माहिती आहे की 28 तारखेला आयोग परीक्षा घेण्याच्या तयारीत आहे. आपला आत्मविश्वास ढासळून देऊ नका, बघा गडबड गोंधळ करू नका, मनामध्ये कसलाही संभ्रम न ठेवता 28 तारखेला परीक्षा होईल या दिशेनं तुमचा अभ्यास झाला पाहिजे. तुमची जी काय नियमावली आहे ती, तुमची जी काय मनातील संभ्रम आहेत ते 28 तारखेपर्यंतच, अजिबात संभ्रम ठेवू नका. 28 तारखेला परीक्षा होणार आहे हेच लक्षात ठेवा. जरी काय बदललं तर मी तुम्हाला पुन्हा एकदा या यूट्यूबच्या माध्यमातून ते अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बघा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.